एवढं सुंदर झाडू कुठून आणला तू?
अगं तो लक्ष्मीपूजनला आणला होता. किती क्यूट आहे बघ ना, तो वरती ठेवत्या काचेच्या तिथे. ऐक ना, तू आता झाडलं बस झालं, तुला मी नाही सांगितलं होतं झाडायला. मी घरं पुसून घेते, तू काय कर तोपर्यंत काहीतरी खाऊन घे.
पण मग आपल्याला फटफट जायचंय, फटफट कर.
तुला हो फटफट जाऊ, मी पटकन पुसते. हे बघ तुला तीन ऑप्शन आहे, मोनॅको, पार्लेजी, ब्रेड. तिन्ही नाही, तो पा पाचला होणार, किती पाचला नाही पंचवीसला होणार आहे, पण तू खाऊन घे आता तो.
ब्रेड संपून देते ना एक्सपायर व्हायच्या आधी. आज बावीस आहे.
हो हो खा, मग परत आणू आपण काहीतरी तुझ्यासाठी. हां, तर हे बघा आमचं घर आता ऑलमोस्ट डस्ट विरहित झालंय, एवढी डस्ट नाही निघाली आहे.
झटका ते. हा
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवारच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. प्रशांतजी आणि प्रतीक रेडी होऊन महाराजांच्या मठामध्ये गेलेले आहे, मंदिरामध्ये गेलेले आहे दर्शनाला. ते मलाही बोलवत होते, पण माझी अजून कामं झाली नाही, तर मी बोलली मी आणि करीना संध्याकाळी जाऊ, इथे जवळच मंदिर आहे ना, तुम्हाला पण मी त्यावेळेस नक्कीच दाखवेल. तर आमच्या सोसायटीमध्ये स्विमिंग पूल खूप एन्जॉय करता मुलं, मोठी लोकं. तर करीनाला एक दोनच दिवस आहे आता, करीना तिला एक दोन दिवसामध्ये जायचं आहे. ट्वेंटी सिक्सपासून तिचे एक्झाम आहे, तर तिची खूप इच्छा आहे, तिचं चाललं आहे दोन दिवसापासून माझ्या मागे, मम्मा चल ना आपण स्विमिंगला जाऊ, चल ना आपण स्विमिंगला जाऊ. तर मी म्हटलं थांब एकदा घर माझं सेट होऊन जाऊ दे, मग जाऊ आरामशीर. तर ऑलमोस्ट झालं आहे, फाईव्ह पर्सेंट बाकी असेल, ते पण घरातल्या वस्तू आम्हाला कमी करायच्या आहे. तर आज आम्ही दोघी स्विमिंगला जाणार आहोत आणि तिला जाण्याचे एक्साइट
दीदी सुपडी किधर है?
हां हे बघा, जाण्याच्या एक्साइटमेंटमध्ये मला काम करू लागू लागते. बाहेर असेल बघ ना सुपडी, वॉश नाही आहे, थांब मी देते.
नाही आहे.
तर चला आता फटाफट आम्ही दोघी मिळून घर क्लीन करून घेतो आणि मग आम्ही स्विमिंगला जाणार आहोत.
हॅलो व्ह्युअर्स, आज मी आणि मम्मा जाणार आहे स्विमिंगला. मी ऑलरेडी स्विमिंग सूट घालून घेतला आहे आणि त्याच्यावरती कपडे टाकले, सो that मी खाली जाऊन चेंज करेल आणि पाण्यात जाईल. आणि आणि आमची मम्मा इथं स्विमिंग सूट घालून तयार आहे.
पण मी स्विमिंग सूटवर इथून नाही जाणार आहे गाईज, मी पण वरून ड्रेस टाकून घेते. आतमध्ये स्विमिंग सूट आहे आणि हा मी माझा ड्रेस वेअर केलाय आणि आम्ही चाललो स्विमिंगला. पूर्ण असं एकदम सनग्लास वगैरे लावून, हे बघा करीना पूर्ण <laughs> करीना म्हणते मम्मा जसं आपण पार्टीला चाललोय असं रेडी काही नाही.
आम्ही असे रेडी झालोय जसं आम्ही पार्टीलाच चाललोय.
मी म्हटलं खाली गेल्यावर रबर लावून घेईल केसांना, क्लचर होतं ते माझ्या स्विमिंग कॅपला नडलं असतं.
माझ्याकडे आहे तुझं.
चलो आम्ही टेन्थ फ्लोअरला राहतो आणि फिफ्थ फ्लोअरला आहे स्विमिंग पूल, जे की माझ्या बाल्कनीतून तुम्हाला जे दिसतं ना दृश्य, बघा इथे आहे स्विमिंग पूल. आणि मी फर्स्ट टाइम उतरली बाय the way. अगं त्या बाजूला असेल करीना, तिकडे बघ ते डोर दिसतंय बघ, ते का तिकडे.
आपली बाल्कनी ही आहे ना, ही बघा, ही बाल्कनी आहे आमची.
कपड्यांवाली.
चल गाईज, स्विमिंग कॅप घातल्यावर खूपच अजीबो गरीब दिसतोय आम्ही. आणि आम्ही आता जात आहोत पूलमध्ये. मी इकडेच काढली स्लीपर. चल जा तू पहिले. काय हा तिकडे तिकडे जा ना, जा.
जा जा, कर स्विमिंग कर. थोडी थोडी राईटला जा, राईटला जा, राईटला जा. लागलं लागलं लागलं. ये हमारी मछली जल की रानी, जिसका जीवन है पानी. आमची नॅशनल स्विमर आहे ही. हे लहान पोरांमध्ये एवढ्या सगळ्या, आमची एक लहान पोरगी आहे छोटूसी, जिला पाण्यात पोहायला मजा येते. पाणी दे की पाणी.
एक वाजून गेलाय. आम्हाला जेवण, मला जेवण बनवायचं आहे. पहिले तर आंघोळ करेल वर जाऊन, मग जेवण बनवेल, कारण की प्रशांतजी आणि प्रतीक येतील जेवायला. आणि इथे मी मला खाण्यासाठी दूध भात घेतलाय, मलाई बिलाई टाकून. मला दूध भात प्रचंड आवडतो. हे बघा, दुधाची मलाई पण घेतली मी आणि दूध भात खाते. किती लिटर पाणी बसतं या बॉटलमध्ये टिनू?
काय माहित नाही भैयाची.
बघ ना, भैयाच्या सगळ्याच वस्तू भारी भारी आहे बाई.
दोन लिटर.
त्या हँगर किती छान घेतले त्याने.
या बॉटलचं माहिती विशेष काय आहे?
काय?
असं स्ट्रॉ असला ना, मग आपल्याला ते कळत नाही आपण किती पाणी पितो.
हम्म
आणि मग बॉटल लहान पोरांना कसं पॅसिफायरची सवय लागते, मग त्याची अशी सवय लागते. असं रॅन्डमली असं बसल्या बसल्या, ठीक आहे, मी काय करत नाही, बोर होते मी, असं तर करू शकते ना.
हम्म पाणी प्यायचा साठी चांगलं.
हम्म, आणि जास्त पाणी पिलं जातं.
हम्म आता तुम्ही बे बाथरूममधून बाहेर कधी याल?
आता मी थोडं थोडं आता चिल करेल मी, थोडी केस ड्राय होऊ देईल, चेंज थोडेसे राहिले, मग चेंज करेल मी, एकदम क्रेझी फिट घालेल आणि मी बाहेर जाईल आणि तुम्हाला फिट पण दाखवेल.
जेवण तर केलं बाथरूममध्ये, झाले नाही का अजून ड्राय? क्रेझी फीट घालणार आहे.
काय नाही, चांगली आहे.
ठीक. आणि मी किचनमध्ये बसलेली आहे, कारण की एक चेअर जी आहे ती किचनमध्ये ठेवली. इथे जागा होती कारण इथे देवारा बसला नाही, तर इथे चेअर ठेवली, तर त्या चेअरवर बसली. मी आणि करीनाने शॉर्टकट मारला की प्रतीक आणि प्रशांतजी जेवायला नाही. आणि मला असंही दूध भात खूप आवडतो, मी दूध भात खाल्ला, करीनाने दही भात खाल्ला. आता तीन वाजले, तीन नाही साडेतीन वाजले आणि आत्ता प्रतीकचा आणि प्रशांतजी दोघांनी फोन केला की घरी काय बनवलंय का. मी भात करण्याआधी प्रतीकला फोन केला होता जेव्हा आम्ही दोघी स्विमिंग पूलवरनं आलो की जेवायला घरी येणार का, तेव्हा प्रतीक बोलला आम्हाला खूप वेळ लागेल. म्हटलं मग ठीक आहे, जेवणाची वेळ झाली की तुम्ही बाहेर खाऊन घ्या. मग ऑलरेडी तेव्हा जेवणाची वेळ झाली होती, एक सव्वा वाजला होता. तर मग मी त्याला बोलली की ठीक आहे तुम्ही बाहेर खाऊन घ्या, पण अजून त्यांनी काही खाल्लेलं नाही आहे. तर आता त्यांना यायला अर्धा पाऊण तास आहे. प्रतीकचं मग काय बनवते, म्हटलं बनवते काहीतरी. तर आता चला मला स्वयंपाक करायचा आहे, मी स्वयंपाक करून घेते त्यांच्यासाठी. आणि असा करते आता की डिनर, कारण ऑलमोस्ट ते घरी यायला अर्धा पाऊण तास आहे. आता ऑलरेडी साडेतीन वाजले, म्हणजे चार सव्वा चारला लंच करणार आहे. मग डिनरचं काय, तर डिनर लंच होईल असाच मी आता स्वयंपाक करून घेते. आणि घर माझं ऑलमोस्ट सेट आहे. आता थोडं इकडचं तिकडं तिकडचं इकडं होत राहतं. जसं स्विमिंगला जायचं होतं, मग मला स्विमिंग कॅप शोधण्यासाठी परत बॅगा काढाव्या लागल्या. ते सुरुवातीला होतच राहणार, त्याला काही करू शकत नाही. तर आता मी स्वयंपाक करून घेते. सगळ्यात पहिले कुकर लावते. इथून जाणार कशी आहे
इथून मी ऑटो घेईल, खाली ऑटो भेटता, ते तीस रुपये हाय स्ट्रीट पाठवता.
आणि कुठे चालली?
तिकडून मग आम्ही सगळे फ्रेंड्स कॅफेला जाऊ, तिकडे जाऊन सगळे बसून अभ्यास करू.
गाईज, हे मुलं कॅफेला जाऊन स्टडी करतात. तुमच्यापैकी कोणाकोणाची मुलं कॅफेला जाऊन स्टडी करतात आणि खरंच स्टडी करतात का, मला कमेंट करून नक्की कळवा. मॅडम आपल्या छानपैकी दही भात खाऊन निघालेल्या आहे, मस्तपैकी रेडी. तुझे हेअर ग्रोथ झाल्यासारखे वाटत आहे मला.
है ना, मला पण रिअलाईज झालं की माझे केस लांब वाटतंय मला.
हम्म, हम्म, ठीक आहे. किती वाजेपर्यंत येशील आता? किती वाजले आता?
चार आठ
कितीपर्यंत येशील? तुझं तू येऊन लागशील की घ्यायला यावं लागेल?
माझं मी येऊन जाईल ते एक, कारण की एक मैत्रीण पुढे राहते ना, मग ती कार घेऊन येईल तर ती ड्रॉप करून देईल मला.
हम्म. पाऊस बिऊस बघ बरं बाई, पाऊस आला विजा कडकडल्या की आम्हाला भीती वाटते ना बाई.
तेच नाही, मी ऑप्शन आहे माझे दो खूप सारे फ्रेंड्स येत आहे गाईस व्ह्युअर्स, तर मला सांगते पुण्यात खूप सारे स्टुडंट्स ठाण्याचे आहे आणि वियर्डली माझे इथे खूप फ्रेंड्स आहे जे माझ्याच कॉलेजमध्ये लॉ शिकत आहे. मग आम्ही सगळे भेटतोय, सगळे बरोबर हे रोज अभ्यास करता. मी परवा गेली होती आणि आज चालली आहे आणि उद्या परवा मग सगळे बरोबरच निघू पुण्याला. मग तेव्हा मी माझ्या फ्रेंड्स बरोबरच जाईल मम्मा घरी.
बर ठीक आहे, okay, bye, love you.
ओके, कॉल कर मला. Bye, love you.
इथे मी छान असा दाल तडका बनवला आणि वांग्या बटाट्याची सुकी भाजी डिनर. आणि आता संध्याकाळची सहा वाजून दहा मिनटं झालेले आहे आणि आज आहे गुरुवार, त्यामुळे आता मी मठामध्ये महाराजांच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी निघत आहे. त्यासाठी मी ही कुर्ती वेअर केली आहे ब्लू कलरची डेनिमची आणि व्हाईट दुपट्टा घेतला आहे. बाकी काही केलं नाही, फेस वॉश केलं आणि जस्ट मॉइश्चरायझर अप्लाय केलं. आणि चला, प्रशांतजी सकाळी जाऊन आले, आत्ता ते माझ्याबरोबर पुन्हा येत आहे आणि आम्ही येतो दर्शन करून. तुम्हालाही मी दाखवेल, महाराजांचे दर्शन घडवेल. बाय the way, मंदिरामध्ये जाताना एका ताईंनी मला बघितलं परत येताना आणि त्यांनी लगेच कमेंटही केला की मी तुम्हाला बघितलं, तुम्ही ब्लो ब्लू कलरचा टॉप घातला होता, मी तुम्हाला आवाज देणार होते पण तुमची बुलेट फास्ट होती. तर त्या ताईंना मी thank you म्हणेल.
ये ना मी बच्चा, तू डोकं टेकून ये.
आणि प्रशांतजी मला इथे सोडून गेले. सोसायटीच्या मंदिरामध्ये मी आलेली आहे दर्शनाला. राधाकृष्णाचे मंदिर आहे. मंदिर खूप मोठं आहे, इस्कॉन मंदिर, आणि आउटसाईडने मोठं गेट येतं. खूप गर्दी होते, खूप म्हणजे खूप लोक येतात. तुम्ही जसं बघितलं, सोसायटीतल्या लोकांना पण इकडून आतून एंट्री आहे. तर माझ्याकडे ज्या भाज्या दूध वगैरे आहे मी तिथे गार्डच्या तिथे ठेवत होते. ते बोलले मॅम इथे नका ठेवू, बरोबर घेऊन जा. म्हटलं मी माझ्या रिस्कवर ठेवते, गेलं तर गेलं. ते बोलले नाही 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 ठेवू शकत.
अलाउडच नाही आहे म्हणे. तर मग मी भाज्या दूध बरोबर घेऊन मग मध्ये गेली दर्शनाला. बापरे, प्रचंड गरमी बाहेर, खूप म्हणजे खूप ग-, गरमी आहेत. आणि महाराजांच्या मठामध्ये मला बसायचं होतं, छान सगळ्या ताई भजन करत होत्या. परंतु काय झालं, ह्या घराची एकच की आमच्याकडे सध्या तरी, एक ओनरकडे असेल, एक कार्पेंटरकडे असेल, ज्या की मागून घ्याव्या लागतील. तर प्रतीक बाहेर जाताना की घेऊन गेला, कारण की त्याला लेट होणार आहे म्हणून. आणि मग आम्हाला जायचं होतं, मग त्याला फोन केला तर तो काही खूप लांब नव्हता गेला, कारण घोडबंदर रोडला प्रचंड ट्राफिक. आणि त्याला मी कॉल केला की तू चावी का घेऊन गेला, म्हटलं आम्हाला मठामध्ये जायचं आहे ना. मग तो बोलला की मी अजून खूप लांब नाही आलो आहे. म्हटलं का, तुला तर घरातून जाऊन खूप वेळ झाला. पण तो बोलला ट्राफिक खूप आहे, तर मी जवळ यायचं आहे, तर मग मी येतो. मग म्हटलं डायरेक्ट मठामध्येच आहे. तर रस्त्यावरच होतं मठ, मंदिर, बरेच देव आहेत तिथे, तुम्हाला दाखवलं. तर तिथे बसायचं होतं, पण आम्ही म्हणजे प्रशांतजी टेकले आणि तेवढ्यात प्रशांत प्रतीकचा फोन आला की मी बाहेर आलोय. आणि त्याच्याकडे फोर व्हीलर होती आणि तिथे रोडवर गाड्यांचं खूपच म्हणजे तो थांबला असता तर इतर लोकांना त्रास झाला असता, म्हणून मग आम्ही पटकन आलो आणि मग चावी घेऊन आलो. आणि खूप सगळ्या मैत्रिणींनी प्रतीक करीनासाठी खूप छान छान कमेंट केले की खूप गुणी आहेत तुझे मुलं, त्यांची दृष्ट काढ. तर thank you so much. आणि खरोखर गुणी आहेत, त्यासाठी परमेश्वरालाही मी thank you म्हणेल. आणि ज्या सगळ्या माझ्या मैत्रिणी छान छान कमेंट करता घरासाठी, माझ्यासाठी, मुलांसाठी, माझ्या संपूर्ण परिवारासाठी, त्या सगळ्या मैत्रिणींना मी मनापासून thank you म्हणेल. तर चला आता मी पटकन चेंज करते, पाय धुवून घेते आणि जेवण करते. सात वाजले आता.
पापड थोडे छोटे नाही,
हम्म, ते विशेष फुलत नाही आपल्या अंतापूरचे वगैरे नागलीचे पापड बघ किती मोठा होतो छोटा पापड तेलात टाकल्यावर, पण हे विशेष मोठे नाही होत.
मस्त आहे
करीनाला डिनरला बनवलेला आहे आमरस आणि नागलीचा पापड. कोणी खातं का असं वियर्ड सांगा. करीनाला लहानपणापासून तळलेले नागलीचे पापड तिला रसामध्ये डुबवून खाते. हापूस आंब्याचा रस तिच्यासाठी बनवला आणि
एकदम अप्रतिम आहे.
हम्म, असं चाललंय मॅडमचं जेवण. हे बघा यांचं प्रेम होतं चाललंय बघा बहीण भावाचं. भावाने किती कमाल केली.
घेऊन वर्कशॉपवर गेलो.
त्याचं शर्ट बघ,
हम्म.
काळ झालाय ना.
पूर्ण मागे पूर्ण कीचड लागले.
हम्म, बोल.
फोर व्हीलर घेऊन वर्कशॉपवर गेलो. ती गाडी वॉशिंगला लावली, वकीलला चावी दिली की वॉश करून ठेव गाडी.
हम्म. हम्म.
मग मी
एक मिनटं, वकील कस काय गाड्या धुतो?
त्याला चावी दिली की गाडी वॉश करून घे.
अच्छा. हम्म.
मग तिथून मी गॅरेजची टू व्हीलर घेऊन एका क्लायंटकडे गेलो.
हम्म.
त्यांच्या पार्किंगमध्येच आम्ही बसलो आणि तिथं गप्पा मारत मारत मग आम्ही पायी पायी बाहेर गेलो, सोसायटीच्या बाहेर.
हम्म. हम्म. हम्म.
तिथं एक चहावाला आहे, तिथं चहा पिला, परत आलो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग माझा निघायचा टाइम झाला आठ सव्वा आठ वाजता. खाली वरती चेक केलं, सौरभ सरांच्या गाडीच्या डिक्कीत चेक केलं, कुठेच नाही.
हम्म.
मग परत पायी पायी चहावाल्यापर्यंत जाऊन आलो, कुठेच रस्त्यात चहा चावी नाही भेटली.
हम्म. पण मग चावी गेली कुठं?
माहित नाही, मी लाईफमध्ये फर्स्ट टाइम चावी हरवली आज. मग मी वकीलला बोलवलं की मला घ्यायला ये, पण तो दुसऱ्याकडे चालला गेला.
हां.
म्हटलं ठीक आहे, मी ऑटो करून घेऊन जातो.
आता लो ऐकणाऱ्यांना असं वाटेल ना, हा वकील म्हणजे.
वकील एक माणसाचं नाव आहे, तो वर्कशॉपवर काम करतो.
हम्म.
तो चालला गेला दुसरीकडे गाडीचं काम करायला.
हम्म.
मग मी ऑटो करून कासरवडवली आलो, तिथून पायी पायी गॅरेजवर गेलो.
हम्म. हम्म. किती पावलं चालला तू?
खूप चाललो मी आज, खूप चाललोय आज मी सौरभ सरांबरोबरच खूप चाललो.
तू फोन मध्ये दिसेल ना.
आणि तिथून मग तिथंच गेलो, गॅरेजवर पायी पायी गेलो.
हां.
गॅरेजवर गेलो, कोणीच नाही गॅरेजवर, माझ्या गाडीची चावी पण नाही.
अरे बापरे, मग
तो वकीलला फोन करतोय, त्याला अर्धा पाऊण तास लागणार होता आणि त्यांनी चावी तिथंच ठेवली होती आणि आता चावी सापडत नव्हती माझ्या गाडीची.
फोर व्हीलरची पण. हम्म.
मग आता काही ऑप्शन नव्हता, कोणी तिथं रात्री थांबत पण नाही.
हम्म.
मग आता उद्या सकाळी मी उठेल, हंटर घेऊन जाईल, त्या ऍक्टिवाला घेऊन येईल.
हम्म.
चावी भेटली तर ठीक आहे, नाही तर तिची चावी बनवायला लागेल ना मला.
हम्म.
चावी बनवून ती ऍक्टिवा गॅरेजवर घेऊन येईल, तोपर्यंत वकील माझ्या गाडीची चावी शोधून वॉश करून ठेवेल गाडी.
Very good. म्हणजे आजच्या तारखेत तुम्ही दोन चाव्या हरवून आले.
मला मम्मा
हा ना, पण मी आज मी कधीच काहीच गोष्टी हरवणार न हरवणारा माणूस, माझ्याकडनं चावी हरवून गेली.
असंच असं कसं झालं ना मग?
ही माझी ही ही बाईकची चावी दुसऱ्या, नाही तर लोकांना वाटेल चावी ठेवतो ना.
आम्ही घरा आणि तेच राहिलं, तू आमच्या घरातली बी चावी आम्हाला न विचारता ती बी घेऊन गेला. त्याच्यासाठी तुला मागे बोलवावं लागलं. म्हणजे तुझं
माहिती आहे मी कुठून परत आलो? इथून गेलो आणि आनंदनगरवरून परत आलो.
एका ताईंचं म्हणणं होतं की ताई मला तो फोटो दाखवा प्लीज. तर हा बघा, हा किती सुंदर महाराजांचा फोटो आहे आपला आणि त्यांचं ब्रीद वाक्य, तू भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. खूप सुंदर फोटो हा आम्ही आमच्या वर्कशॉपवर लावलेला होता. तो आता आम्ही घरी घेऊन आलो आणि इथे लावलाय मस्तपैकी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank.